Guys, बीचवर आलेलो, पाऊस जाम पडत होता. घाई घाईमध्ये स्कूटी काढली मी जायला घरी. हे बघ, गाडीत फसली. काय करू आता, गाडी फसली. निघत चुका मारताना त्याच्यामध्ये ढमे किती होते, शंभर किती सांग ना, ढमे शंभूर किती होता? पिकलेला होता का पाणी होता? पापलेट होता. काकू, दापोऱ्याची कमानीची जवळ के मच्छीचा धंदा टाकायचा के?
खायला घेतलेत.
हा.
खायला घेतले.
एवढं?
मग तेवढे.
बाबा बाबा, बघा गाईस, तुम्ही बघू शकता, काकूनी पापलेट बघा किती घेतल्यान. अशी लहान असेल तर तू जर आंघोळ करताना असं पाणी वगैरे अटकत असेल ना नाकात, तेव्हा तुमची मम्मी असं करतो. हा.
मग बघू कशी द्यायची ते.
गिराईक चालू झाल्यावर देणार का? पण पापलेट लय मोठे मोठे आहेत.
मोठे मोठे आहेत बघ, कसं पापलेट आहे.
अरे बापा बाबा, बस. चला चला लवकर, उंदरासारखा चला चला, या लवकर, या लवकर या. हा, चला चला चला. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला काय, सर्वांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग झाली आणि आमचे काका इकडे बसले टावेलावरती, आंघोळ वगैरे करून आले. बोललो जायचं आपल्याला बीचवर, तर तुम्ही टावेलावर येता. बोला का? तर बोलतो लुंगी डान्स, लुंगी डान्स बोलतो नाचाचा बीचवर जाऊन बोलतो. काकू बोलतो आता मी मद्रासी साडी लावून येत आहो, काहीतरी लवकर काहीतरी नवीन करू बोलता आम्ही. बोला काय नवीन? तुम्ही बोलतो बीचवर गेल्या बघा बोलतो. कसं काय विषय, काय बीचवर गेल्यावर?
विषय काय नाही आता कुठे.
कुठे?
विषय आता ती जाईल तिकडे पूजेला.
हा.
मी राहतो घरात.
हा.
नाही का?
नाही, एकटाच नाचता होता lungi dance, lungi dance, lungi dance.
DJ पण बंद आहे.
डीजे बंद आहे काय?
डीजे बंद हा.
भरलाय. फ्रीज भरलाय आपल्या एकट्याला खायला बस आहे.
काका, नाही कसं का जो नवीन डान्स, लुंगी डान्स?
कसं आता बघू, लोकांचं संपल्यावर आपला घर होता.
काकू, काय मग आज काय स्पेशल स्पेशल? चला चा बाबा बाबा, आमचे काकू बघा बोलता आज बोलता आम्ही काहीतरी नवीन करणार आहोत बीचवर जाऊन, पण काकूनी तर साडीच घेतले. असं का?
साडी घातले, नंतर दाखवू काय घालणार आहे.
बर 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 बर, चला लेमन टी.
लेमन टी तुला पण लेमन टी पाहिजे का?
न, गोरा.
गोरा पाहिजे?
नाही, मला काही बी चालेल. चला गाईच, आता आपली आंघोळ वगैरे झालेली आहे. थोड्या वेळाने आपण मस्त पावडर टिकली करू. पण मी नाही केस ना हवा मारायची मशीन नाही आणली ना, नाही काका?
बोला भाई साहब क्या?
आपला ब्लॉग चालू कर, कर चालू. हाय गाईज बोल.
अरे इथे हे लहान मोबाईल.
हा, मोबाईल दे काकूचा. बघ, काकू 16 वापरत.
16.
हा, 16 प्लस. साधा काम नाही काकाचा. गाडी पण गिफ्ट दिली काकूला, सोन्याच्या पट्ट्या पण गिफ्ट केल्या. असं नवरा लागतं. नवरा माझा नवसाचा. कुठे काकू तुम्ही आवड नवस केलं ते नवऱ्यासाठी? <laughs> नवऱ्यासाठी नवस कुठे केलं ते त्या सांगा आधी. हा.
Hi guys, good morning.
हा, शिकले शिकले, काका शिकला बघा. अरे बाबा, ऊ, ऊ. काय डोलं पाण्यान भरल्यान?
मग कोण बघायला पण नाही येत ना.
हा, बघायला नाही बाबा. नवरा बायको बाय चालले ना वाटतं गोंधळ गेला जेजुरीला. पाच पायऱ्या उचल परत एकदा.
आम्ही लागत आहे. आम्हाला बोलवलं.
ती बघ, माझी इकडेच बघते, ती माझी इकडेच बघते ना. टीव्हीला यायचं आहे ना तुला परवा ना? हा का?
काय नाव
जा भाऊ जा. हिरण्या.
हिरण्या.
हिरण्या, ए हिरण्या, काय आहे? हे बघा, हे मी ब्लॉग चालू केलं. ओके, तू जेव्हा मोठी होशील तेव्हा होशील, तेव्हा तू मोठी झाल्यावरती बघ. ओके, आता तिकडे बघ आणि स्माईल दे. तिकडे नाही बघायचे. हे बघ, मोबाईल कुठे आहे? मोबाईल कुठे आहे? हे बघ, मोबाईल इथे आहे ना. बोल, हाय गाईज. ए दीदी, हे बघ, हे बघ, काय हे बघ. स्माईल दे आता. चल दे स्माईल. असं करा, असं करा, असं करू. गुद्दू गुद्दू गुद्दू. काय बघते हा?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
अच्छा, परत अशा, चला परत अशा. हाच. अच्छा कर, अच्छा अच्छा. हे बघ, हाय गाईज, हाय गाईज बोल. हे बघ, हे बघ, गाईज गाईज. नाही बघस. चला गाईज, बीचवरती आलो आणि बीचवरती बाबा बाबा बाबा, लय डेंजर लाटा येतात, म्हणजे एवढा डेंजर लाटा येतात ना, काय सांगू तुम्हाला. पाणी बा माझ्या मोबाईलवर किती. बघ बघ बघ, हे बघ, आली बघा, आली. हे बघ कसं पाणी उडतं. आता परत दुसरी येते. हे बघा कशा उडतात. आता ही उडेल बघा. नाही नाही नाही, स्लोली. ए बाबा, जाशील बिशील.
हे बघा, खतरनाक एकदम मस्त आहे. आणि बघा कशा लाटा उडतात, खतरनाक एकदम उडतात. तर चला गाईज, आता आपण जाऊ त्यांच्या घरी काकांचे ते. चला गाईच, आता आम्ही चाललोय परत मार्केटमध्येच चाललोय.
हॅलो. चार्जर नाही.
एकदम फ्रेश मच्छी येते तिथे, तुम्हाला पूर्ण फ्रेश मच्छी दाखवणार आहे आम्ही. काल पण दाखवलेली पापलेट वगैरे, चप्पल मासा वगैरे दाखवले. तर आता काका काहीतरी घरी मच्छी घेणार आहे.
या मग असेल तर बघा, नसेल तर
मी पण घेणार होतो मच्छी घरी, पण विषय काय आहे, आज संडे, आता इकडे खाऊ आम्ही मच्छी ती अलग.
हा का? रात्री उद्याच येते ना?
आता घरी किती वाजता पोचू ते काही माहिती नाही आम्हाला.
बरोबर, चालेल का घ्या.
आणि त्याच्यानंतर उद्या ना आहे सोमवार, परवा आहे मंगळवार,
सोमवारला संकष्टी पण.
संकष्टी पण आहे. मग त्यामुळे काही आपल्याला जमणार नाही खायला. मग बोला मी त्यामध्ये काकाला बोलला तूच घे, मी काय घेत नाही.
बरोबर
काय बरोबर, बरोबर का नाही काका?
बरोबर बरोबर. नुसते 2 दिवस
काका गेलता गोंधळ घालायला, गोंधळ घालून आले. आज या गावामध्ये पूर्ण गोंधळ गोंधळच आहेत, अजून चालू आहेत.
गोंधळ. बोरली गावात.
बोरली गावामध्ये पूर्ण गोंधळ गोंधळच आहेत. आणि तिकडे काका गेलता वाटतं बकरा का मेंढा, बकरा घे, बकरा काट के आया.
बकरा. बकरा काट के आया.
बकरा बोले
यो बघ बकरा.
कसा काम नाही ग. तर चला आता जाऊ आपण बंदरावरती आणि तुम्हाला दाखवू आपण तिथे मच्छी. काकू, दापोऱ्याची कमानीची जवळ के मच्छीचा धंदा टाकायचा आहे के?
हा. नाही, खायला घेतल्यात, खायला घेतल्यात.
हा एवढं बाबा बाबा बघा गाईस, तुम्ही बघू शकता काकूनी पापलेट बघा किती घेतल्या.
मग तेवढे लागतात
हे बघा, हे कितीचं घेतलं?
ते. 2500.
2500 रुपयाचं किती आलं हे?
22 30.
22 पीस.
हा.
बाबा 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 बाबा, 2500 रुपयाचं 22 पीस. हे आवरा
हा.
पण ते
आवरा खायला.
पण
आमच्यासाठी हो, 2500 रुपयाचे तुमच्यासाठी
हा, 3000ची.
तुमच्यासाठी का? अरे बाबा बाबा, आमच्यासाठी 3000.
3000.
यांच्या जवळ 2500 रुपयाचं आवर 22 पीस ना?
हा, 22.
22 22. चला जोरानं काम. चला गाईस, तर आता इथे काकूनी टाकलेला आहे मच्छीचा दुकान. तर काकू कसे दिले पापलेट?
कशी दिली आत्ताशी आणल्यात, आता बघू गिऱ्हाईक तर चालू होऊ दे अगोदर, मग बघू कशी द्यायची ते.
हा, गिराईक चालू झाल्यावर देणार का? पण पापलेट लय मोठे मोठे आहेत.
मोठे मोठे आहेत बघ, कसं पापलेट आहे.
अरे बापा बाबा, बस.
पापलेट ना चरबी येते.
मस्त आहे.
कसा वाटा कसा दिला पण?
पाई पाटी ना 4000 रुपये.
4000?
हा.
मी तर असं ऐकलं तुम्ही 2500 आणली. म्हणजे याचा अर्थ
तुला
याचा अर्थ इकडून 2,500 न्यायचे, आपल्याकडे 4,000, 1,500 फायदा.
फायदा मग पाहिजेच ना.
हो.
लांब न्यायचं बोललं म्हणजे 1,500 फायदा.
1,500 फायदा पाहिजेच पाहिजे. चला गाईज, 1,500 फायदा बघा.
हो हो सांगते.
चला तर आता आपण ना हे इकडे काय पार्टी वगैरे आहे का?
इकडे चालू बघ काम.
इकडे बघा गाईज, कोथिंबीर बनवायला घेतले. म्हणजे काय बसायचं आहे का जेवायचं आहे? जेवायचं आहे. मला वाटलं बसायचं आहे का. नाही नाही, आम्हाला नाही बसायचा. नाही नाही, आम्हाला नाही बसायचं. चला गाईज, मस्तपैकी काकूने टाकली इथं मच्छीचा धंदा. या फटाफट या रे, पापलेट घ्यायला या.
लवकर लवकर या.
लवकर लवकर या. गाईज, बीचवर आलेलो, पाऊस जाम पडत होता. घाई घाईमध्ये स्कूटी काढली मी जायला घरी. हे बघ, गाडीत फसली. काय करू आता, गाडी फसली, निघत पण नाही आता. पोरं पण नाहीत कोणी काढायला. तर चला बघूया गाईज आता आपली गाडी कशी निघेल ती. काकू, जोरात काम चालू आहे. ते पापलेट वाट बघतात तिकडं. हा काका, पापलेट वाट बघतात तिकडं ना, तू इकडे जेवत. पेटी पॅक केलं डायरेक्ट घरा गेल्यावर आपण रेबिंग कापू त्यांची. हा चला बघा, इथे आज गोंधळ होता आणि काही इथे गोंधळ झाल्याच्या नंतर मस्त मटणाचा जेवायला आहे बघा. काकू काय ए बाबू, मटण हे बघा मटण. चला गाईस, चाललो आता आम्ही. चला बाय बाय. तू तर येणार होती. काकू बा, आमचे काकू बघा कशी चमाकले फुल बाबा.
आई आहे तिकडे.
तिकडे जायचा बीचवर फोटो बिटो काढायला तर तसा नाही, इथंच रली काकू. हा ना मग चला पाया बिया परा आता. हा मस्त पाया बिया परा, दर्शन घ्या. हा. चला बाय बाय. कवा याल तुम्ही आता दापोड्याला? चलो ए तू येते ना? येत. हा आयो जाऊ का? सावकाश जाऊ, सावकाश जाऊ. चला बाय बाय. चला चला गाईस, तर आता आपण आलेलो आहे तिची. कुठे आलो आता आम्ही? रेवदंडाला आलो. रेवदंडा ना. तू कुठली आहेस? तू आहेस कुठली?
सांग.
हा आदिया.
आर्या.
तू राहते कुठे? ते कुठे आलं?
माझ्या घरी.
मुंबईला.
अरे ते कुठे आले? मी पण माझ्या घरीच राहतो. मी पण माझ्या घरीच राहतो. तुम्ही रस्त्यावर नाही राहत. मी डोंबिवलीमध्ये हेगुसन गावामध्ये राहतो. मग तू कुठल्या गावामध्ये राहतो मुंबईमध्ये? हा ना, असा बोल ना, खारदांड्याला राहते.
राहते.
खारदांड्याला. हो, माझा नाक लय भारी आहे. हा, हे बघा बघा बघा, नाक बघा. हो, हा बघा, नाग आहे नाग. आता नागपंचमी आले ना, नाग आहे. आवडलं तुला? हा, तोडू नको. इचू आहे, इचू इचू. रक्त येणार. हा, रक्त येणार. तुझं बघ किती रक्त आलं इथे. कोणी डोका फोडलं?
ते फुटले ते ना, हल्दी लावले.
हल्दी लावले म्हणजे तुझा आता हल्दी कुंकू होता. मग पोरगा कोण आहे? हा, एवढ्या लवकर हळदी कुंकू केला तुम्ही?
बाप्पाचा होतास ना?
बाप्पाच होता.
कोणता पप्पाचा होता?
अरे नाही, बाप्पा.
हा, बाप्पा बोल ना, असं पाया पडून म्हणजे बाप्पाचा, बाप्पाचा होता. मग जेवली काय? जेवली?
मी जेवली.
काय आहे पण?
फिश आणि प्रॉन.
मी पण जेवली हो. बकड्याचा मटण खाला, बकड्याचे आत्र, मुंडी, पाय, काळजी. तू काय खाल्ला?
खूप आणि खूप आणि प्रॉन.
खुपा. ते हे नाही का खाला आपला चप्पल पापलेट? काका काय हा चप्पल पापलेट आपला? मग कसं आवडला? तुझं नाव काय?
छान लागते किलो.
सगुना.
350, 400.
तुझं नाव काय? नीता. नीता नाव तुझा?
मस्त लागते.
निदा. हा, निदा. आणि तुझा? ऋषिका.
त्रिशिका.
त्रिशिका. हा, पण तुलाही भारी दिसत, बोलतोय भारी, पण नाक आवरा मोठा कसा फुटला तुझा, मला काय समज नाही. चावा आहे का कोणी चावा? हा, जेव्हा तो लहान होते तेव्हा तुमची मम्मी असं चुका मारला ना नाकाला. हे बघ, तेव्हा तू असे अशी लहान असेल तेव्हा तू जर आंघोळ करताना असं पाणी वगैरे अटकत असेल ना नाकात, तेव्हा तुमची मम्मी असं करायचो आ, म्हणून मोठा झाला.
करते मम्मी तसं.
करते ना, करते, नाकाला चुका मारते. ए, पण जेव्हा चुका मारताना त्याच्यामध्ये ढमे किती होते, शंभर किती होते? सांग ना, ढमे शंभर किती होता? पिकलीला होता का पाणी होता?
पापलेट होता तो. तुझ्या चेंबूर मध्ये पापलेट फ्राय केला का तव्यावर? हा, तव्यावर फ्राय केला. जाऊ आता मी. चलो, बाय बाय. उद्या युट्यूबला बघा आहे का नक्की. चला, चुप. बोम बोम. अरे जे मग टाली जे, टाली जे. हा हा, जे टाली. हा, चला, बाय बाय. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की, हा एकवीरा माते की. ए, उंदीर आहे तुम्ही. चालून दाखवा मला उंदरासारखा, चालून दाखवा, चालून दाखवा. चला उंदरासारखा, चला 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 लवकर, चला उंदरासारखं चालून दाखवा. चला चला लवकर उंदरासारखा, चला चला, या लवकर, या लवकर या. हा, चला चला चला. उंदीर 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 आले, उंदीर आले, उंदीर आले. <laughs>